हाय हॅलो नमस्ते, मी दीपाली Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे nagpanchami. तर nagpanchamiच्या सगळ्यात आधी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे nagpanchami. तर nagpanchami विशेष असे पुरणाचे कानोले केले जातात. तर तुमच्याकडे काय बनवतात? तर शक्यतो काही भागात असं असतं की तव्यावरती भाजून काय करायचं नसतं, पण आमच्याकडे करतात, म्हणजे पुरणपोळी असते. पण पुरणपोळी नागोबाला चालत नाही, नागोबाला पुरणाचे कानोलेच लागतात. तर त्यामुळे मी आता मी सगळ्यात आधी तर सगळी पुरणपोळीची तयारी करून घेतली आणि त्याच्यानंतर मग पुरणाचे कानोले बनवले, उकडून, तळलेले चालत नाहीत, उकडून बनवायचे असते, जसं आपण मोदक उकडतो तसेच. तर याच्याबद्दल मी मागच्या व्हिडिओ मागच्या वर्षीच्या पण ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे. तर चला तर मग आता मी सगळी पूजा आधीच करून घेतलेली आहे, पण तरी पण थोडक्यात सांगते तुम्हाला आणि दाखवते मी पूजा कशी केली ती. तर इथे जेसीमध्ये वारुळ आहे की नाही म्हणजे असतील माहिती नाही मला. आणि कुठे पा आणि पाऊस येतोय बाहेर, त्यामुळे मग आम्ही कधी वारुळाला गेलो नाही, वारुळाला गेलो नाही आम्ही कधी, त्यामुळे मग मी घरातच पुजते. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही या आधीचा ब्लॉग बघितला असेल तर nagpanchamiचा. तर चला तर मग आता मी ना नागोबा पण छान काढून घेतलेला आहे पेपरवरती आणि कालच मी म्हणजे पूजा करून घेतली. तर कालचा पार्ट तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. सो चला तर मग आता मी तुम्हाला पूजा दाखवते अगोदर. चला मग ब्लॉगलाच कंटिन्यू करूया. तर ही आमचं रोजची देवपूजा झालेली आहे माझी. आणि इथे पण मी देवाला पण कानवल्याचा आणि नैवेद्य दाखवलाय. आणि इथे हा आहे nagpanchamiची पूजा माझी. तर इथे पुरणाचे कानवले, दूध आणि भात जे काही मी केलं होतं ते सगळं घातलेलं आहे. पुरणपोळी नागोबाला दाखवत नाहीत. आणि इथे लाह्या आणि काबुले असतात, चणे, आमच्याकडे काबुले म्हणतात, तर चणे ह्याचा पण नैवेद्य दाखवायचा असतो नागोबाला आज, त्यामुळे. आणि या ज्वारीच्या लाह्या मी घरी बनवलेल्या आहेत, तर थोड्याशा बनवल्या होत्या कारण लाह्याच मेन असतात प्रसादा नैवेद्यासाठी, सॉरी. तर अशा पद्धतीने मी nagpanchamiची पूजा केलेली आहे. पाऊस येतोय तुम्हाला सांगितलं तसं, त्यामुळे कपडे सगळे त्या इथंच म्हणजे मी दोरी बांधलेली त्याच्यात टाकलेले आहेत. आणि चला तर आता पूजा करून झालीच होती माझी माझ्या आधीच, आणि म्हणजे ब्लॉग केला नव्हता, तर म्हणजे व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं होतं, त्यामुळे मी गडबडीत पूजा करून घेतली आणि नंतर लक्षात आलं की आपण <laughs> व्हिडिओच केला नाही, तर त्यामुळे मग आता मी थोडंसं दाखवलं तुम्हाला. आणि नेहमीच म्हणजे मी जशी पूजा करते तशीच केली आणि एकदम साधी सिंपल आणि तर आता तुम्ही म्हणाल की एवढा मो म्हणजे नागपंचमीचा सण आहे किंवा असं म्हणजे सगळं हे आहे. एक मिनिट, तर मी आता बसलेले थोडा वेळ. तर आता बाकीचं सगळं झालेलं आहे, तुम्हाला सांगितलं तसं. आता फक्त थोडीशी जी काही राडा पडलेला आहे भांड्यांचा तो काढायचा आहे आणि पोळ्या लाटायच्या आहेत, तर ते फौजी आल्यानंतरच मी करणार आहे किंवा मग यायच्या आधी थोडा वेळ. तर असं पण ते दोन वाजता येतात मला माहितीच आहे, त्यामुळे मग दीड वाजता मी स्टार्ट करेन आणि अर्ध्या तासात होऊन जातील. थोड्याशाच करणार आहे, परत संध्याकाळच्या संध्याकाळी गरम गरम करणार आहे. मी असं म्हणाल की एवढा सण आहे नागपंचमीचा आणि एवढी साधी साडी कशी नेसलीस, तर ही साडी साधी नाही आहे सगळ्यात महत्त्वाचं. आणि म्हणजे असतं ना असं काही जणांच्या मनात येऊ शकतं की पण काय होतं, आमचा आधी खूप जास्त त्रास देतो, खूप म्हणजे खूप जास्त त्रास देतो. आणि सण म्हटलं की पुरणपोळी आणि बाकीची सगळी भरपूर कामं असतात आणि सगळा राडा पडतो घरामध्ये. आणि मग ती जरी काटाची साडी किंवा मग हेवी साडी नेसून मला सवय नाही आहे किंवा म्हणजे मी कम्फर्टेबल नाही, त्याच्यामुळे मी साधी सिंपल आणि पण तेवढी छान अशी साडी नेसली मी. आणि घरी मी ड्रेसेस घालते, तुम्हाला माहिती असेल. तर मी सणवार असलं की नेहमी आवर्जून साडी घालते, कारण मग आमच्या गावाकडे साडीच नेसते मी, तर म्हणजे सासरी आणि माहेरी पण शक्यतो ड्रेस चालतो पण साडीच नेसते. तर त्यामुळे मी अशी साधी सिंपल साडी नेसलेली आहे. तर मागच्या वर्षी एक छान तयार होऊन वगैरे म्हणजे मी व्हिडिओ वगैरे शूट केला होता, पण मागच्या वर्षी थोडासा आधी लहान होता आणि एवढा म्हणजे जास्त त्रास देत देत होता तो, तसं एवढं काही नाही, पण ना एवढा नव्हता. आता त्याला चांगलं कळायला लागलंय, जवळजवळ पावणे दोन वर्षाचा होत आलाय तो आणि खूप जास्त त्रास देतो, सगळं ओढतोय पाडतोय, सगळं त्याचं चाललेलं असतं सारखा कारभार करायचा. त्यामुळे मग पटकन मी सकाळी सकाळी सगळं आवरून घेतलं होतं. दहा वाजेपर्यंत माझं डाळ वगैरे शिजून सगळं म्हणजे तयार झालं होतं, बऱ्यापैकी तयारी झाली होती. तर फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट काम माझं सकाळी झालं होतं. आणि त्यानंतर मग त्याचं खाण्यापिण्याचं सगळं ते म्हणजे त्याच्यानंतर मग मी कानोले करून घेतले पुरण वाटून. आणि आता चला आता सगळ्यात आधी पोळ्या करून घेते. सो चला तर मग ब्लॉगला कंटिन्यू करूया. तर तुम्हाला माहिती असेल गावाकडे नेहमी आमच्या तेलाच्या पोळ्या असतात, पण माझ्याकडे फिरव कॅमेरा, पण ना इकडं मी कधी तेलाच्या पोळ्या करण्याचं डेअरिंग केलं नव्हतं. डेअरिंग म्हणण्यापेक्षा काय असतं, तरी ते चक्कीमध्ये ना प्रत्येक पंधरा दिवसाला किंवा महिन्याला जो दळून देतो ना तो वेगळा असतो, त्यामुळे व्यवस्थित दळूनच देत नाही. कसं जरी त्यांना सांगितलं ना किती जरी तर ते त्यांच्या पद्धतीनेच दळतात, त्यामुळे ना पोळ्या येत नाही तेवढ्या चांगल्या. त्यामुळे मी तेलाच्या करण्याच्या कधी भरी पडत नाही. पण आज हा विकतचा आटा आहे, त्यामुळे आज म्हटलं की आणि कणिक पण छान आहे, त्यामुळे मग मी बनवते तेलाच्या पोळ्या. सो म्हणलं की तुमच्यासोबत शेअर करते आज ब्लॉगमध्ये. तर खूप छान येत आहेत पोळ्या, मला वाटलं येतात की नाही येतात की नाही, पण छान येत आहेत आणि टुम्म फुगतायत एकदम. इथं दाखव.
आणि तुम्ही आधीचे ब्लॉग गावाकडचे बघितलं असेल तर तुम्हाला माहिती आहे प्रत्येक सणाला आमच्यात तेलाच्याच पोळ्या असतात, पिठाचे कोण खात पण नाही आणि आमच्यात करत पण नाही. तर पूर्वीपासूनच तेलाच्याच पोळ्या असतात, माहेरी असतात पीठ पिठाच्या, पण सासरी तेलाच्याच पोळ्या असतात. कोणता पण सण असू दे किंवा मग एखाद्या म्हणजे गारवा वगैरे पण द्यायचा असला ना म्हणजे तरी पण तेलाच्याच पोळ्या असतात शक्यतो. आणि तेलाच्या पोळीला सगळ्यात महत्त्वाचं कणिक पुरण व्यवस्थित पाहिजे, ना जास्त पातळ नको आणि जास्त ना जास्त घट्ट पण नको, असं व्यवस्थित एकदम कणिक पुरण असलं ना की मग पुरणपोळी छानच होते. तर मी आता बनवून दाखवते. आणि तेलाच्या पोळी शक्यतो पुरण जास्त घालायचं नाही, म्हणजे पिठाच्या पोळीत कसं आपण पाहिजे तेवढं पुरण घालून एकदम गुबगुबीत पोळी लाटून घेऊ शकतो, तसं तेलाच्या पोळीला जास्त पुरण खपत नाही, मापातच घालायचं. आणि असं एकदम हलक्या हाताने. तर मी तेलच्या पोळीचा आहे आधी पण आई बनवताना व्हिडिओ खूप वेळा शेअर केलाय, तर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. वटपौर्णिमेचा व्लॉग आहे, त्याच्यानंतर आणखीन एक व्लॉग आहे, मी लिंक बघते, मी म्हणजे मला हे झालं ना सापडली की मी देते लिंक. तर वटपौर्णिमेच्या व्लॉगमध्ये आईने पोळी लाटतानाचा पण मी बघ बनवलाय व्हिडिओ. तर अशा पद्धतीने, आणि शक्यतो पोळी हाताने पलटायची नाही, पोळपट फिरवायचं, तर मग आपली पोळी तुटू शकते. व्यवस्थित झूम करून दाखवू की सोनू जवळ येऊन, अशा पद्धतीने. आणि जास्त लाटणं दाबून फिरवायचं नाही, अगदी हलक्या हाताने फिरवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त मध्ये लाटायचं नाही, आणि लाटणं एकदा असं केलं की नाही परत असं करायचं नाही, तसं केलं की मग पोळी आपली फुटण्याची शक्यता असते. इकडं तर इकडं, इकडं तर इकडं, अशा पद्धतीने लाटायचं. तेलाची पोळी थोडंसं रिस्की काम आहे लाटणं, तर आता मला सवय झाली येतात बऱ्यापैकी, पण मी इकडे कधी केल्या नव्हत्या, म्हणजे एकटीने असं आई नसताना किंवा एकटी असताना असं कधी केल्या नव्हत्या. तर आज म्हटलं की करूया डेअरिंग. चला आता आपली पोळी लाटून झालेली आहे. आणि तेलाची पोळी शक्यतो पातळ जेवढी लाटता येईल तेवढी पातळ लाटायची. आणि हाताने उलटाय उलटायचं मी कधी हाताने उचलायची कधी सुद्धा धाडस करत नाही मी, कारण रिस्क असते, तुटू शकते, त्यामुळे लाटण्यावर व्यवस्थित घ्यायची आणि अशा पद्धतीने. आणि जर घडी पडली असेल तर थोडंसं हलक्या हाताने असं करायचं, लगेच सरळ होते. चला आता अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या बनवून घेते, थोडंसं भाजून घेते. आणखीन एक, या पोळीला जास्त भाजायचं नाही, सारखं आलटा पलटायचं नाही, एकदा फक्त पलटायचं आणि परत पलटलं की काढायचीच. जास्त पण खरपूस असे भाजत बसायचं नाही, असं आमच्या आई म्हणतात. <laughs> ही पोळी तेलावरच लाटलेली असते, त्यामुळे पटकन वाफवली जाते, पटकन भाजली जाते, त्यामुळे याला जास्त पलटायचं नाही. जास्त आपण उलट पुलट केलं ना, जसं पिठाची पोळी किंवा चपाती करतो तसं जर करायला गेलं तर पोळी तुटते, फाटते पूर्ण. त्यामुळे फक्त आता एकदा पलटलं ना परत पलटायची की नंतर काढायचीच डायरेक्ट.
आणि व्यवस्थित भाजले, तुम्ही बघू शकता छान भाजले आणि फुगते पण एकदम टुम्म अशी फुगते पोळी आपली. आता झाली भाजून, मी काढते. तुम्हाला वाटत असेल की कच्ची आहे तर थोडंसं वाटत असेल तर काठ भाजायचं, पण शक्यतो काढायचीच. तर मी आता काढते. तर बघू शकताय अगदी छान मऊ लुसलुशीत अशी आपल्या पुरणाच्या पोळ्या होत आहेत. तर आता अजून एवढ्या बनवायच्या आहेत, तर बनवून घेते मी आणि थोड्या वेळाने ब्लॉग करते.
तर आज nagpanchami स्पेशल तेलची पुरणपोळी, पुरणाचे कानवले, गुळवणी दूध आणि कटाची आमटी भात असा मेनू आहे. तर कुरडई पापड काही कर केलं तळलं नाही, कारण काहीच नाही आहे घरात.
आदू जेवायला कसं बसायचं असतं? हा, व्हेरी गुड.
तुम्हाला माहिती आहे आम्ही खूप दिवस झाले गावाकडेच गेलो नाही आणि दिवाळीच्या वेळेस गेलतो तेव्हा आपण म्हणजे काय आणलं नव्हतं, त्यामुळे घरी तळण्यासाठी काहीच नव्हतं म्हणून मग.
आता मागं कुठं चाललाय?
आणि भजी पण मी संध्याकाळी करणार आहे. सो तर जेवण झालं आणि त्याच्यानंतर मग काय मी ब्लॉग पुढे काही कंटिन्यू शूट केलं नव्हतं. त्याच्यानंतर आता वाजले रात्रीचे आठ, आठ सव्वा आठ झालेले आहेत आणि आम्हाला जेवायला तीन सव्वा तीन वाजले होते, त्यामुळे आता काही जास्त भूक नाही. तर फौजी आलेले आहेत आणि फौजी म्हणले की जास्त भूक नाही, मग म्हणलं की कांदा भजी मस्त पाऊस येतो त्यामुळे मस्त असे गरमागरम कांदा भजी बनवले, कारण दुपारी केले नव्हते म्हणून. तर मस्त असे कांदा भजी खाल्ले आम्ही आणि आदिराजला पण दूध दिलं, दूध पिला तो आणि मग सगळेच दूध पिले, भजी खाल्ले आणि सगळे मस्तपैकी.
काय रे,
तर हा व्लॉग इथेच एंड करते.
काय रे, काय देऊ?
तर हा nagpanchamiचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
दूध देऊ?
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.